नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. NHPC Limited, India's premier hydropower utility. तर या कंपनीच्या आस्थापनेवर काही पदांची ॲड इथे निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. NHPC Limited, a Government of India enterprise यांची 29/3/2024 रोजीची ही ॲड आहे. Notification for engagement of the graduate apprentice under Apprenticeship Act 1961. तर या अप्रेंटिसशिप ॲक्टनुसार भरती इथं निघालेली आहे. सिव्हिल या पदाचा दोन जागा आहेत, इलेक्ट्रिकल दोन जागा आहेत, मेकॅनिकल दोन जागा आहेत, IT computer एक जागा आहे. सिव्हिल एक जागा आहे, इलेक्ट्रिकल सहा जागा आहेत, मेकॅनिकल दोन जागा आहेत, कम्प्युटर सायन्स एक जागा आहे. तर वरती तुम्ही बघू शकतात, चार पदे यांच्यासाठी ग्रॅज्युएट इंजिनिअरिंग किंवा BTech 4 years degree त्यांच्यासाठी लागणार आहे आणि खालील पाचपासून ते आठ पदांसाठी डिप्लोमा इंजिनिअरिंग इन रिस्पेक्टिव्ह डिसिप्लिनमध्ये 3 वर्षाचा डिप्लोमा लागणार आहे. टोटल 17 पदांची ही ॲड आहे आणि ट्रेनिंग ड्युरेशन हे एक वर्षाचं असणार आहे. तर education qualification 4 years degree आणि 3 इयर्स डिप्लोमा असणं गरजेचं आहे. एज लिमिट 18 ते 30 वर्षाची आहे. SC, ST, OBC, non creamy layer candidate यांना गव्हर्नमेंटनुसार सूट दिली जाणार आहे. The applicant who have already completed 5 years after having pass the qualification degree, diploma are not eligible to apply under this notification. 5 वर्षापेक्षा जास्त तुम्हाला जर पासआउट होऊन झालेले असतील तर तुम्ही या ॲडसाठी ॲप्लिकेबल नाही आहेत. महत्त्वाचे नॉर्म्स इथे दिलेले आहेत. स्टायपेंड ही 8,000 रुपये तुम्हाला दिली जाणार आहे डिप्लोमा कॅन्डिडेटसाठी आणि 9,000 डिग्री कॅन्डिडेटसाठी दिली जाणार आहे. सो 9,000 आणि 8,000 अशा पद्धतीने स्टायपेंड दिली जाईल. How to apply? विद्यार्थ्यांनी ww.nats.education.gov.in या पोर्टलवर जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि रजिस्ट्रेशन केल्यानंतर the candidates has to take a print out of a apprenticeship application form and send along with the passport size photographs, all the self attested certificates of education qualification, BTech, diploma marksheet and certificate, domicile certificate, caste certificate, copy of Aadhaar card, PAN card, etc to be below mention. तर तुम्हाला 15 दिवसाच्या आत या ॲड्रेसवर नॅट्सवर अप्लाय करून ते पाठवायचं आहे. Senior manager HR, Baira Sul power station, Surangai tehsil, Saloni, district Chamba, Himachal प्रदेशमध्ये हे तुम्हाला पाठवायचं आहे. ऑफलाईन तुम्हाला हे ॲप्लिकेशन नॅट्स पोर्टलवर अप्लाय करून त्याची प्रिंटआउट काढून ऑफलाईन पद्धतीने त्या ॲड्रेसवर पाठवायचं आहे आणि त्यानंतर सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला पुढच्या डिटेल्स या दिल्या जातील. इथे यूट्यूबची लिंकसुद्धा दिलेली आहे. काही अडचण असल्यास तुम्ही इथे व्हिडिओ बघून ते समजू शकतात. लास्ट डेट ही 15 डेज म्हणजे 29 तारखेला ॲड आहे, तर त्यात 15 दिवस, तर 14 एप्रिलपर्यंत तुम्ही अप्लाय करू शकतात. सो जे विद्यार्थी यात बसत असतील त्यांनी नक्की या संधीचा फायदा घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.